या दुर्बलाचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. यातया शिशिरासया अनभेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास द्या, अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, जन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जन्म त्यांचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. हरवले आभाळ ज्याचे होतयाचा सोबती, सापडे ना वाट ज्या होतयाचा सोबती. साधना करशी तुझी ते, साधना करशी तुझी ते, रंजते सहवास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, जन्म त्यांचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, जन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना कृष्णा.
आई, आई, आई गं, आई गं, आई गं, अहो, काय झालं?
काय करते? अगं मला वेदना होत आहेत
अरे बापरे, एवढं
जाणून बुजून करतेस का?
नाही हो, जाणून बुजून नाही करत, जोरात
तुझ्या नवऱ्याच्या घरातून मी तुला आणली म्हणून जाणून बुजून मला मारते.
नाही हो, जोरात हात लागला.
मला वेदना होते.
नका हो, अहो बसा, अहो बसा, अहो बसा, अहो बसा हो, अहो असे,
नको नको नको. या गाडी का म्हणते?
अहो असे काय करताय?
तू जाणून बुजून करतेस.
तुम्हाला वेदना होतात, मला तो ज्ञाता येतो. थोडं थोडं लेपन करते, या म्हणते, बसा ना, बसा ना.
तू खोटारडी आहेस, तू खोटारडी आहेस.
अहो नाही हो, तुम्ही काही म्हणा, पण या ना, बसा ना इथं.
नको नको, तुझी सेवा
मी तुम्हाला लेपन करते, थोडं थोडं औषध बाकी राहिले ते लावते.
तुझी सेवा नकोय मला.
का? अहो तुमच्या देहाचा कुठं
तू तुझ्या नवऱ्यापासून दूर लोटली आहेस म्हणून माझ्या म्हाताऱ्याचे हाल करतेस
नाही हो, असं काहीच नाही.
का?
अहो मी माझ्या स्वामींना शब्द दिलाय, जोपर्यंत तुमचा कुष्ठरोग बरा होत नाही तोपर्यंत मी आपल्या राजधानीपर्यंत नाही येणार. मग मला सांगा, मी का असा रागराग करू आपल्यावरती?
त्या महान योगी पुरुषाने मला सांगितलं होतं की त्या महापतिव्रता स्त्रीनं जर का तुझी सेवा केली असेल तर तुझ्या सर्वांगाच्या जखमा पूर्णपणे बऱ्या होतील.
अहो
पण माझ्या जखमा बऱ्या झाल्या नाहीत.
काय
याचा अर्थ एकच,
कोण?
तू पतिव्रता तेजाला कलंक आहेस.
मुखाचे शब्द मुखातच ठेवा. काय बोलता ते तत्पर होता. या या कामनाच्या बाबतीत पतिव्रताला कलंक म्हणून सांगता नाही, हे केव्हाही होणार नाही.
माझ्यावर ओरडते, माझ्यावर ओरडते, ओरडलीस, माझ्यावर ओरडलीस, माझ्यावर ओरडते जाणून बुजून मला माहिती आहे.
नाही नाही हो. पण मला दोन अहो मला दोन
शेजारी मला
अन्याय माझा काही नसता, अन्याय माझा काही नसता, कोपलासी काय मजवरी आता, कोपलासी काय, कोपलासी काय, कोपलासी काय मजवरी आता, काय करू मी आता देवा, काय करू मी आता देवा, काय करू मी आता.
या ना, या ना. आई ग.
अन्याय माझा काही नसता, अन्याय माझा काही नसता, कोपलासी काय मजवरी आता, कोपलासी काय, कोपलासी काय, कोपलासी काय मजवरी आता,
ऐक, ऐक माझ्या मुखातील शब्द.
चुकून चुकून माझा हात लागला तुम्हाला असुरा. माझा दोष नाही त्यात.
आता.